तर मित्रांनो, काय असतं की प्रीमॅच्युअर इजॅक्युलेशनमुळं खूप जे कपल असतात ते खूप म्हणजे ग्रस्त झालेले असतात, त्रस्त झालेले असतात आणि त्यांच्यामुळं त्यांच्या सेक्च्युअल लाईफमध्ये त्यांना जो आनंद मिळाला पाहिजे तो मिळत नाही आणि हळूहळू त्यांचा त्या सेक्च्युअल लाईफमधून इंटरेस्ट कमी कमी होत जातो आणि त्याच्यामुळं दोघांच्या माइंडमध्ये अँझायटी किंवा डिप्रेशन डेव्हलप होऊन जातं. हे मी खूप कॉमनली ऑब्झर्व करतो. तर मित्रांनो, प्रीमॅच्युअर इजॅक्युलेशन हे कंट्रोल करणं केव्हा केव्हा तुमच्या हातामध्ये पण नसतं, कारण की आलेलं इरेक्शन आणि आलेलं इजॅक्युलेशन त्याला परत आणणं हे आपल्या हातामध्ये नसतं, कारण की ते ठरवतं आपल्या बॉडीमध्ये हार्मोन्स किती आहेत, हार्मोन किती स्टिम्युलेट झालेले आहेत, ते किती म्हणजे प्रमाणामध्ये वाढलेले आहेत आणि त्यावेळेला तुमची अँझायटी कुठपर्यंत पोहोचलेली आहे त्याच्यावर अवलंबून असतं. अशाच एक वेळा मी जर विचार केला तर आपण या व्हायब्रेटिंग रिंगचा जे माझ्या क्लिनिकला उपलब्ध आहे ह्या व्हायब्रेटिंग रिंगचा आपण बेनिफिट नक्कीच घेऊ शकतो. तर तुम्हाला मित्रांनो काय करायचे आहे, हे व्हायब्रेटिंग रिंग माझ्या क्लिनिकमधून तुम्हाला परचेस करायची आहे. याची किंमत पंचवीसशे रुपये आहे. याचे आठ व्हायब्रेशन असतात. फक्त असं तुम्ही फक्त तुमच्या इंद्रियाला सुप्त अवस्थेमध्ये असं ठेवून द्यायचं आहे योनी मार्गामध्ये. आणि आता तुमचे जेव्हा तुमच्या पार्टनरला या व्हायब्रेशनमुळं आणि क्लायटोरिस ग्रंथीला स्टिम्युलेट केल्यामुळं जेव्हा तिला ऑर्गॅझम येईल, जेव्हा ती रिलॅक्स होणार तेव्हा तुम्हाला ती तेव्हा सांगेल, तेव्हाच तुम्हाला फक्त आता स्ट्रोकिंग करायचं आहे आणि नंतर मग तुमचं इजॅक्युलेशन करायचं आहे.